लाडक्या बहिणींनो, ekyc करण्यासाठी शेवटचे 3 दिवस उरले आहेत. अजूनही तुमची ekyc झाली नाही का? यामध्ये अंगणवाडी सेविका अजूनही आमची कागदपत्रे घेत नाही आहेत, आम्ही काय करावे असे देखील अनेक लाडक्या बहिणी विचारत आहेत. कारण लक्षात घ्या लाडकी बहिणींनो, ekyc जर केली नाही तर योजनेचे तुमचे पैसे 100% 1 तारखेपासून बंद होणार आहेत. कोणत्याही प्रकारची मुदत वाढ मिळणार नाही असे आपल्या महिला व बालविकास मंत्र्यांनी स्पष्ट केले आहे. आता जर ज्या महिलांना पती नाहीत, वडील नाहीत, त्या महिलांना स्वतः ekyc करून त्या ठिकाणी पतीचा अथवा वडिलांचा मृत्यूचा दाखला किंवा घटस्फोट प्रमाणपत्र अंगणवाडी सेविकांकडे जमा करायचे होते. परंतु जर अंगणवाडी सेविका डॉक्युमेंट घेत नसतील तर काय करायचे, चला लगेच सांगतो. तर बघा, यासाठी आपल्या राज्य सरकारचा महिला व बाल विकास विभागाचा दिनांक 11 डिसेंबर रोजीचा GR आलेला होता आणि या GR मध्ये हे बघा, या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ekyc करण्याबाबतचा हा GR होता आणि या GR मध्ये स्पष्टपणे सांगितलं होतं की ज्या महिलांना पती नाहीयेत, वडील नाहीयेत, त्या महिलांनी त्यांची ekyc online पद्धतीने करून त्यानंतर पतीचा अथवा वडिलांचा मृत्यूचा दाखला किंवा घटस्फोट प्रमाणपत्र अंगणवाडी सेविकाकडे 31/12/2025च्या आधी ऑफलाईन पद्धतीने जमा करायचे होते. आणि यामुळेच हा GR आहे, शासन निर्णय आहे, सर्वच्या सर्व अंगणवाडी सेविकांना हे डॉक्युमेंट्स घ्यावेच लागतील. राज्यात अनेक ठिकाणी अंगणवाडी सेविकांकडून डॉक्युमेंट स्वीकारण्याचे देखील काम सुरू आहे. तुमच्या भागामध्ये अंगणवाडी सेविका डॉक्युमेंट घेत नसतील तर GR दाखवा अथवा त्यांच्याकडून लेखी घ्या की आम्ही तुमचे डॉक्युमेंट घेणार नाही, जेणेकरून तुम्ही महिला व बालविकास विभागाच्या प्रकल्प अधिकारी यांच्याकडे तक्रार करू शकता. तुमच्या भागामध्ये अंगणवाडी सेविका डॉक्युमेंट्स घेत आहेत का? कमेंट करून नक्की सांगा. महत्त्वाची व्हिडिओ शेअर करायला आणि अपडेटसाठी आपल्या पेजला फॉलो आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.